नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या योजनेच्या अनुदानामध्ये वाढ होय अशी मागणी करा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांसाठी शासनाने राबवलेल्या विविध कल्याणकारी योजनेचा आढावा घेताना शेतकरी हिताच्या काही प्रमुख मागण्या सभागृहात करण्यात आलेल्या आहे. तर सो गोपीनाथरावजी मुंडे साहेब शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेचे अनुदान दोन लक्षावरून वाढ करून चार लक्ष करण्यात यावे. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या विविध अनुदानात यात वाढ करण्यात यावी अशी मागणी विधानसभेमध्ये करण्यात आलेली आहे. तर वन्य प्राण्यांकडून होणारे शेतीचे नुकसान लक्षात घेता विद्युत संरक्षित कुंपण योजना तयार करून त्यास सरकारतर्फे पन्नास टक्के अनुदान देण्यात यावे अशी सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर फार्मर I D अर्थात ॲग्रीस्टॅकमधील तांत्रिक अडचणी दूर करून मयत शेतकऱ्यांच्या वारसांना पीक विमा भरण्यासाठी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात यावी असं विधानसभेमध्ये सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी कल्याणकारी योजना प्रत्येक शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृषी विभागाने पुढाकार घेऊन शेतकरी योजना जागृती कॅम्प आणि डोर टू डोअर कॅम्पने राबवावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जर या मागण्या विधानसभेमध्ये मान्य झाल्या तर राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.